तर विद्यार्थ्यांना एका स्पेशल आणि फ्रेश या सुपर क्लासमध्ये आपले सर्वांचेच मनापासून स्वागत आहे. सुपर क्लासमध्ये आज आपण अतिशय महत्त्वाचे रोजच्यासारखेच कव्हर करणार आहोत स्पेशल GK questions, जे की समाज कल्याण भरती तसेच महिला गृहपाल भरती या दोन्ही भरतीसाठी असणारे कव्हर करणार आहोत. तसेच या दोन्ही भरतीसाठी 470 पेजेसचे PDF आपण तयार केलेली आहे, जे की इच्छुक विद्यार्थ्यांना 149 मध्ये मिळत आहे. जो हे इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी काय करायचं आहे, 8208685624 या क्रमांकावर व्हॉट्सअप करायचा आहे. कॉल नाही करायचा, व्हॉट्सअप करायचा आहे जो इच्छुक विद्यार्थी आहे त्या सर्वांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव विद्यार्थ्यांनो चॅनलला जर आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलेली, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब करण्यासाठी कोणता शुल्क लागत नसतो, एकदम फ्री असते. सबस्क्राईब जेव्हा करसाल ना, पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याचे नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. आणि सुपर क्लास सुरू करण्यापूर्वी किंवा सोडण्यापूर्वी एक लाईक नक्कीच करायचा आहे. चला मग सुपर क्लासला सुरुवात करूया. सर्वात पहिला प्रश्न आपल्यासमोर असा आहे की जे आपले राष्ट्रगीत आहे जनगण मन ला गाण्यासाठी किती सेकंदाचा कालावधी लागतो, पहिल्या प्रश्नामध्ये आपल्याला विचारलेला आहे. ऑप्शनमध्ये आहे 40 सेकंदाचा, 45 सेकंदाचा, 52 किंवा 60. ऑप्शन क्रमांक 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 52 सेकंदाचा जो कालावधी आहे जनगण मन गाण्यासाठी लागणारा एक कालावधी असलेला सरासरी लक्षात येतो. प्रश्न दुसरा की पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक कोण आहेत ते आपल्याला विचारलेलं आहे. कादंबरी आहे पुनर्जन्म ही, तर शांता शेळके, इरावती कर्वे, नरेंद्र दाभोळकर किंवा पद्माकर वर्तक. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच शांता शेळके यांनी जे आहे पुनर्जन्म या कादंबरीचे लेखक असलेले लक्षात येतात. प्रश्न तिसरा करूया. महाराष्ट्रातील सर्वात मोठा जो तलाव आहे खालीलपैकी कोणता आहे ते विचारलेलं आहे. सर्वात मोठा तलाव कोणता आहे, तर अंबाझरी, मासुंदा, लोणार किंवा खिंडसी. ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांना ठिकाणी 3 म्हणजेच लोणार जो तलाव आहे तो सर्वात मोठा असलेला आपल्या सर्वांना हा लक्षात येतो. प्रश्न चौथा, पुढारी शब्दाचा विरुद्धार्थी शब्द विचारलेला आहे की कोणता आहे. शब्द लक्षात घ्या, पुढारी शब्द आहे त्या विरुद्ध अर्थी सांगायचा आहे. ऑप्शनमध्ये आहे अनुयायी, थोर, धूर्त किंवा धनवंत. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विरुद्धार्थी विचारलेला आहे. अनुयायी हा जो शब्द आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी पुढारी या शब्दाचा विरुद्धार्थी आहे. तसेच थोर, तसेच धूर्त आणि धनवंत हे सर्व जे आहे पुढारी शब्दाचे समानार्थी असलेले लक्षात येतात. तर गौर करूया पुढचा प्रश्न. तर या ठिकाणी गरम पाण्याच्या झऱ्यातील प्रमुख घटक कोणता असतो हे आपल्याला विचारलेलं आहे. गरम पाण्याच्या झऱ्यातील कोणता घटक प्रमुख असतो, लोह, गंधक, जस्त किंवा क्षार. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच गंधक जो आहे गरम पाण्याच्या झऱ्यातील प्रमुख घटक असलेला आपल्या सर्वांना दिसतो की आहे असे.
तर प्रश्न पाचवा, ॲड्रेनल ग्रंथी मानवी शरीरातील कोणत्या अवयवाशी संबंधित असतात ते सांगायचं आहे. ग्रंथी लक्षात घ्या, ग्रंथी आहेत ॲड्रेनल ह्या ग्रंथी मूत्रपिंड, यकृत, मेंदू किंवा वरील नाही. ऑप्शन क्रमांक 1 म्हणजेच मूत्रपिंडाशी संबंधित कोणत्या असतात विद्यार्थ्यांनो? ॲड्रेनल ग्रंथी ह्या असलेल्या आपल्या सर्वांना लक्षात येतात. तर प्रश्न सातवा, हरिश्चंद्रगड हे पर्वत शिखर महाराष्ट्रातील कितव्या क्रमांकाचे सर्वोच्च आहे ते आपल्याला सांगायचं आहे. आपल्याला कोणते विचारलेले आहे? हरिश्चंद्रगड विचारलेले आहे. तर पहिल्या, दुसऱ्या, तिसऱ्या, चौथ्या. ऑप्शन क्रमांक 4 या ठिकाणी योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. चौथ्या क्रमांकाचे हरिश्चंद्रगड हे असलेले दिसून येते. तिसऱ्या क्रमांकाचे कोणते आहे विद्यार्थ्यांनो? तर या ठिकाणी महाबळेश्वर हे असलेले आपल्या सर्वांना दिसून येते, महाबळेश्वर. आणि दुसऱ्या क्रमांकाचे कोणते आहे? तर आहे साल्हेर. आणि पहिल्या क्रमांकाचे कोणते आहे? तर या ठिकाणी कळसुबाईचे शिखर असलेले लक्षात येते. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांनो महाबळेश्वर याविषयी थोडीशी माहिती आपण घेऊया. महाबळेश्वर जे आहे एकूण किती नद्यांचे उगमस्थान आहे विद्यार्थ्यांनो? तर एकूण 5 नद्यांचे उगमस्थान आहे. पहिली आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी वेण्णा, नंतर आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कृष्णा, त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोयना, त्याच्यानंतर कोणती आहे या ठिकाणी तर आहे विद्यार्थ्यांनो नदी सॉरी सावित्री, आणि त्याच्यानंतर आहे विद्यार्थ्यांनो सावित्री झाल्याच्या नंतर गायत्री, हा ही एक आहे गायत्री. तर हे ठिकाणी आपल्याला सर्व लक्षात घ्यायचं आहे की अतिशय महत्त्वाचा असलेला प्रश्न आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न कोणता आहे तो. तर प्रश्न या ठिकाणी आठवा की थायमिन हे कोणत्या जीवनसत्वाचे एक रासायनिक नाव आहे? कोणते थायमिन विचारलेले आहे, कोणत्या जीवनसत्वाचे रासायनिक नाव आहे? जीवनसत्व ब, जीवनसत्व क, जीवनसत्व ब1, जीवनसत्व अ. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच काय, तर जीवनसत्व B1 जे आहे थायमिन हे एक रासायनिक नाव असलेले आपल्या सर्वांना माहीत आहे. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आहे 9व्या क्रमांकाचा, शाश्वत शब्दाचा विरुद्ध अर्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? शब्द लक्षात घ्या, शाश्वत हा शब्द आहे कुरूप, तरुण, नश्वर किंवा या ठिकाणी व्यू. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 म्हणजेच या ठिकाणी शाश्वत शब्दाचा तरुण हा जो शब्द आहे तो काय आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी विरुद्ध अर्थी आपल्याला विचारलेला आहे. सॉरी, पूर्वी जर समानार्थी म्हटलं असेल माफ करा, विरुद्ध अर्थी शब्द आहे शाश्वतचा तरुण. घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न 10वा की हिमनद्याच्या गाळाला कोणत्या नावाने ओळखले जात असते? जेही हिमनद्या असतात स्पेशली विचारलेला आहे, तर त्याच्या गाळाला काय म्हणतात? हिमोड, सीमोड, जोमोड किंवा किमोड. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे, हिमोड असे हिमनद्यांच्या गाळाला संबोधले जात असते. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न या ठिकाणी आपल्यासमोर आहे 11वा, जो की आहे विद्यार्थ्यांनो कोणत्या केंद्रशासित प्रदेशाचे क्षेत्रफळ जे आहे सर्वात मोठा आहे, म्हणजे क्षेत्रफळाने सर्वात मोठा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे तो विचारलेला आहे. लक्षद्वीप, अंदमान निकोबार, दिल्ली किंवा चंदीगड. अच्छा, यामध्ये उत्तर नसल्यामुळे माफ करा. तर आपलं उत्तर आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी लडाख हा जो केंद्रशासित प्रदेश आहे तो सर्वात मोठा कशाने आहे, क्षेत्रफळाच्या दृष्टीने असलेला लक्षात येतो. तर प्रश्न या ठिकाणी आहे 12वा, दारिद्र्य रेषेखाली सर्वात जास्त लोकसंख्या भारतातील कोणत्या राज्यात येते? दारिद्र्य रेषेखाली कोणत्या राज्यात येते? उत्तराखंड, बिहार, ओडिसा किंवा छत्तीसगड. तर ऑप्शन क्रमांक 4 छत्तीसगड राज्यामध्ये सर्वात जास्त दारिद्र्य रेषेखाली जे जनसंख्या आहे ती असलेली लक्षात येते की आहे. प्रश्न 13वा, या ठिकाणी इंटरपोलचे जे मुख्यालय आहे खालीलपैकी कोणत्या ठिकाणी स्थित आहे? इंटरपोलचे मुख्यालय तर इटली, जर्मनी, फ्रान्स किंवा इंग्लंड. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य राहणार आहे विद्यार्थ्यांनो. तर फ्रान्स या ठिकाणी कशाचे, तर इंटरपोलचे मुख्यालय असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते की आहे असे. प्रश्न 14वा की सर्वात जास्त लिंग गुणोत्तर असलेले केंद्रशासित प्रदेश कोणते आहे ते आपल्याला विचारलेलं आहे. सर्वात जास्त लिंग गुणोत्तर विचारलेलं आहे कोणत्यात आहे? चंदीगड, दिल्ली, लक्षद्वीप किंवा पुदुचेरी. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक 4 म्हणजेच विद्यार्थ्यांनो माफ करा, या ठिकाणी ऑप्शन चुकलेला आहे, म्हणजेच पुदुचेरी या केंद्रशासित प्रदेशामध्ये जे आहे सर्वात जास्त लिंग गुणोत्तर आहे. तर प्रश्न आहे या ठिकाणी 15वा, भारतामध्ये हिंदी पाठोपाठ बोलली जाणारी सर्वात मोठी भाषा कोणती आहे, ज्यानंतर हिंदीनंतर ती भाषा येते? ऑप्शनमध्ये विचारलेले आहे की बंगाली, तेलुगू, वरील दोन्ही किंवा मराठी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच विद्यार्थ्यांनो तेलुगू तसेच या ठिकाणी बंगाली ह्या दोन्ही भाषा हिंदी पाठोपाठ सर्वात जास्त बोलणाऱ्या आहेत. प्रश्न 16वा, छोटा नागपूर पठाराला कशाचे कोठार म्हणतात ते विचारलेलं आहे. छोटा नागपूर पठार कशाचे पठार म्हणून ओळखला जातो? ज्वारीचे, खनिजांचे, तांदळाचे किंवा मक्याचे. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. खनिजाचे जे आहे कोठार म्हणून छोटा नागपूर पठारला ओळखले जात असते. प्रश्न 17वा, विढारा पुस्तकाचे लेखक खालीलपैकी कोण आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. विढारा पुस्तकाचे लेखक आपल्याला विचारलेले आहे. तर या ठिकाणी ऑप्शनमध्ये दिलेले आहे विद्यार्थ्यांनो, आपल्याला पाहून घ्या की आहे ऑप्शनमध्ये करंदीकर, जयदेव, भालचंद्र नेमाडे किंवा वरील नाही. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. भालचंद्र नेमाडे यांना कशाचे तर विढारा पुस्तकाचे लेखक असे म्हणतात किंवा ते आहेत हे आपल्याला लक्षात येते. प्रश्न 18वा, कायद्यापुढे सर्व समान असतील हे खालीलपैकी कोणत्या कलमात सांगितलेले आहे? राज्यघटनेतील कोणते कलम आहे ज्यामध्ये कायद्यापुढे सर्व समान असतील असे सांगितलेले आहे? कलम 15, कलम 14 किंवा कलम 25. ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 योग्य आहे. कलम 14 मध्ये कायद्यापुढे सर्व समान असतील हे आहे.
तर प्रश्न 19वा, न्यायमूर्ती रानडे यांचे राजकीय गुरु कोण होते ते विचारलेलं आहे. न्यायमूर्ती रानडे म्हणजेच काय, महादेव गोविंद रानडे यांचं जे नाव आहे त्यांना न्यायमूर्ती म्हटले जात असते. ठीक आहे, तर यांचे राजकीय गुरु विचारलेले आहे कोण आहेत ते, तर या ठिकाणी महात्मा फुले, गोपाळ गोखले, पंडित नेहरू किंवा विनोबा भावे. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 2 योग्य आहे. गोपाळ गोखले यांनी जे आहे विद्यार्थ्यांनो या ठिकाणी कोणाचे तर आहेत, या ठिकाणी न्यायमूर्ती रानडे यांचे राजकीय गुरु असलेले आपल्या सर्वांना दिसून येतात. आता यांचा जो जन्म आहे म्हणजेच कोणाचा, न्यायमूर्ती रानडे यांचा जन्म कधी झालेला आहे, 1842 मध्ये जन्म झालेला आहे. आणि तसेच मृत्यू कधी झालेला आहे विद्यार्थ्यांनो, 1901 मध्ये मृत्यू झालेला आपल्या सर्वांना हा लक्षात येतो. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 20वा. कोणत्या पदार्थात सेल्युलोज हा मुख्य घटक असतो ते सांगायचं आहे. सेल्युलोज हा विचारलेला आहे कोणत्या घटकातील, पाणी, लाकूड, धातू किंवा स्फोटकेमध्ये. तर ऑप्शन क्रमांक 2 योग्य आहे. लाकडामधील प्रमुख घटक कोणता असतो, तो सेल्युलोज असलेला आपल्या सर्वांना लक्ष देतो आणि घ्यायचा आहे लक्षामध्ये की आहे. तर प्रश्न या ठिकाणी 21वा, सरस्वती हा सन्मान खालीलपैकी जो आहे कोणत्या क्षेत्रामध्ये प्रदान केला जात असतो ते आपल्याला विचारलेलं आहे. सन्मानाचं नाव विचारलेलं आहे सरस्वती, तर विज्ञान, साहित्य, शिक्षण किंवा क्रीडा. ऑप्शन क्रमांक 2 साहित्य क्षेत्रामध्ये काय विद्यार्थ्यांनो, तर सरस्वती सन्मान हा प्रदान केला जात असतो. कव्हर करूया प्रश्न 22वा की पुढीलपैकी कोणते एक राज्य आहे जे की पूर्वी केंद्रशासित प्रदेश होते? कोणते राज्य आहे जे पूर्वी केंद्रशासित प्रदेश होते? हिमाचल प्रदेश, नागालँड, आंध्र प्रदेश किंवा या ठिकाणी एक ऑप्शन डबल झालेला आहे. चला कोणताही घ्या. नागालँड हे जे राज्य आहे विद्यार्थ्यांनो पूर्वी काय होते, केंद्रशासित प्रदेश होते, हे आपल्या सर्वांना माहीत असेल. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे 23वा, उल्हास नदीच्या खाडीजवळ कोणता औष्णिक विद्युत प्रकल्प आहे? औष्णिक विद्युत प्रकल्प कोणता आहे तो उल्हास नदीच्या खाडीजवळ? तर फेकरी, तुर्भे, चोला किंवा परळी. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 3 म्हणजेच चोला औष्णिक विद्युत प्रकल्प कोणत्या विद्यार्थ्यांनो, तर या ठिकाणी उल्हास नदीच्या खाडीजवळ असलेला आपल्या सर्वांना दिसतो. प्रश्न 24वा, मोसमी पावसाचे आगमन सर्वप्रथम भारतातील कोणत्या राज्यात होते हे आपल्याला सांगायचं आहे. कोणत्या मोसमी पावसाचे आगमन? आंध्र प्रदेश, तेलंगणा, केरळ किंवा तमिळनाडू. ऑप्शन क्रमांक 3 केरळ या राज्यामध्ये मोसमी पावसाचे जे आगमन आहे सर्वप्रथम होत असते. प्रश्न 25वा, तांबे व जस्त यांच्या संमिश्रापासून खालीलपैकी काय बनले जाते ते आपल्याला सांगायचं आहे. कशाचे दोन संमिश्र आपल्याला विचारलेले आहेत, तांबे व जस्त यांच्या संमिश्रापासून, तर चांदी, सोने, पितळ किंवा या ठिकाणी वरील सर्वच. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी विद्यार्थ्यांनो 3 योग्य आहे. पितळ जे आहे कशाच्या संमिश्रापासून, तांबे आणि जस्त या दोघांच्या बनले जात असते. तर घेऊया पुढचा प्रश्न जो की आहे 26वा, पहिली रेल्वे मुंबई ते ठाणे दरम्यान किती किलोमीटर धावलेली होती? मुंबई ते ठाणे या दरम्यान भारतातील पहिली रेल्वे धावलेली आहे, सर्वांनाच माहीत आहे. पण तो जे अंतर आहे ते किती किलोमीटरचे होते? 30 किलोमीटर, 34, 40 किंवा या ठिकाणी 20 किलोमीटर. तर ऑप्शन क्रमांक 2 म्हणजेच विद्यार्थ्यांनो 34 किलोमीटर भारतातील पहिली रेल्वे जी धावली होती या ठिकाणी मुंबई ते ठाणे दरम्यानचे अंतर असलेले लक्षात येते. प्रश्न आहे 27वा, आयोडीन दिवस हा कोणत्या दिवशी साजरा होत असतो? आयोडीन हा दिवस विचारलेला आहे. तर 21 ऑक्टोबर, 21 डिसेंबर, 21 मार्च किंवा 21 नोव्हेंबर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. 21 ऑक्टोबर हा दिवस आयोडीन दिवस म्हणून साजरा होत असतो. तर पाहूया पुढचा प्रश्न. प्रश्न 28वा, आत्माराम पांडुरंग यांनी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे ते विचारलेलं आहे. आत्माराम पांडुरंग यांनी कोणत्या समाजाची स्थापना केलेली आहे? आर्य समाज, प्रार्थना समाज, महिला समाज किंवा या ठिकाणी ब्राह्मो समाज. तर या ठिकाणी ऑप्शन क्रमांक विद्यार्थ्यांनो 2 योग्य आहे. प्रार्थना समाजाची स्थापना आत्माराम पांडुरंग यांनी केलेली होती. कोणत्या वर्षी? तर 1867 या वर्षी केलेली आहे. कोणत्या ठिकाणी केलेली होती? तर मुंबई या ठिकाणी त्यांनी केलेली होती, हे आपल्याला सर्वांना लक्षात येते. तर घेऊया पुढचा प्रश्न. प्रश्न आहे या ठिकाणी 29वा. तर महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यामध्ये खालीलपैकी कोणते तीर्थक्षेत्र स्थित आहे? नंदुरबार जिल्ह्यात येणारे तीर्थक्षेत्र विचारलेले आहे. प्रकाशे, पंढरपूर, वेरूळ किंवा वरील सर्व. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 योग्य आहे. प्रकाशे हे जे आहे नंदुरबार जिल्ह्यातील एक तीर्थक्षेत्र असलेले आपल्या सर्वांना लक्षात येते. प्रश्न 30वा की मराठी भाषेतील सर्वात पहिले साप्ताहिक खालीलपैकी कोणते आहे? साप्ताहिक विचारलेले आहे, कोणते आहे? तर या ठिकाणी दर्पण आहे, केसरी, मराठा लीडर. तर ऑप्शन क्रमांक या ठिकाणी 1 म्हणजेच दर्पण जे आहे विद्यार्थ्यांनो काय आहे? मराठीतील सर्वात पहिले साप्ताहिक असलेले हे आपल्याला लक्षात येते. तर या ठिकाणी पुन्हा एकदा आपल्याला रिमाइंडर देऊ इच्छितो विद्यार्थ्यांनो, सुपर क्लासला सोडण्यापूर्वी 470 पेजेसची PDF आपल्याला 1149 मध्ये दिली जात आहे. जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी 8208685624 या क्रमांकावर कॉल नाही व्हॉट्सअप करायचा आहे, जोही इच्छुक विद्यार्थी आहे त्यांनी. तसेच तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल किंवा कोणत्याही कारणास्तव आपल्या चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब जर नसेल केलेले, लगेच लगेच करून घ्यायचं आहे. सबस्क्राईब केल्याने काय होईल की पुढची सुपर क्लास आपल्या चॅनलवर जेव्हा कधी अपलोड होईल त्याची नोटिफिकेशन अपलोड करता तुमच्या स्मार्टफोनवर, मोबाईलवर प्राप्त होऊन जाईल या कारणास्तव. आणि सुपर क्लासला सोडण्यापूर्वी एक लाईक तुमच्यातर्फे करून जो प्रोत्साहन आहे आपल्या या चॅनलला नक्कीच दाखवायचा आहे. चला मग भेटूया पुढच्या एका नव्या स्पेशल आणि फ्रेश सुपर क्लासवरती.